कोण जिंकणार suprimo यावर्षी?
10 वर्ष suprimo मुंबईमध्ये ठेवलीत ना, आता ती बाहेर जाणार थोडीशी. यावर्षी मुंबईकरांना मान नाही मिळणार आहे.
पॉसिबलच नाहीये. suprimo वरती मक्तेदारी मुंबईचीच आहे.
असं काही नाहीये. यावेळी बघा, डिंगडॉंग योगेश येणार, कोण ना कोणतरी trophy घेऊन जाणार.
गुड्ड्या, इतिहास आहे. sumit ढेकळे मूळचा मुंबईकर, 5 वेळा trophy जिंकली आहे. omkar Desai, Sandy SP, Umar Khan, अजून काय पाहिजे तुला?
ही या वर्षीची trophy मुंबईच्या बाहेरच जाणार आहे, एक लक्षात ठेवा.
आता तू माझ्याबरोबर वाद घालतोयस. आता तुला पटवून देण्यासाठी काय मी वरतून ब्रह्मदेवाला खाली बोलावू का?
नाही, बोलवा ना, मला पाहिजे प्रूफ.
काय चाललंय का ब्रह्मदेव, हे काय चाललंय तुमचे वाद? वाद करू नका. 13 तारीख जवळ आहे ना, फायनल 13 तारीखला आहे. 13 तारीखला बघू ना कोण जिंकते. रिझल्ट तुमच्या समोर आहे. ब्रह्मदेवाची जरूरत नाही. इकडे खेळणारे लोक आहेत, ते तुम्हाला सिद्ध करून देतील कोण जिंकते आणि कोण हरते ते. काय घालू नका, भांडू नका आपसामध्ये.
ओके.
पण मुंबईच्या बाहेर जाणार.
<laughs>